Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लेंगरे जिल्हा परिषद गटात पारे पंचायत समितीमधील पारे गावात आमदार सुहास बाबर यांची ताकद किती मोठी आहे हे दाखवत बाबर समर्थकांनी सौ सोनिया वहिनी बाबर, सौ मनीषाताई बागल व सौ तेजश्रीताई लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली जोरदार शक्ती प्रदर्शन केले. पारेगावात आमदार सुहास बाबर यांचीच ताकद प्रचंड मोठी आहे हे दाखवत पारे बसस्थानकापासून ही भव्य रॅली प्रचंड घोषणांनी दणाणली. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे पुरुष कार्यकर्ते मागे होते व पुढे महिलांचा मोठा सहभाग होता. घराघरातून महिला कार्यकर्त्या प्रचंड संख्येने बाहेर पडल्या होत्या. गावातून घरोघरी मतदारांना भेटताना सौ सोनिया वहिनी बाबर यांचा उत्साह पाहून महिला कार्यकर्त्यांचीही, खास करून दोन्ही महिला उमेदवारांची मोठी दमछाक झाली. पारे गावातील प्रत्येक प्रभागात ही रॅली गेली. सोनिया वहिनी, मनीषाताई बागल व तेजश्रीताई लोखंडे यांनी मतदारांचा आशीर्वाद घेत शिवसेनेलाच मतदान करण्याचे आवाहन केले. माजी सरपंच दिलीपराव साळुंखे, धनाबापू साळुंखे, किरणदाजी पाटील, हरिभाऊ साळुंखे, किरण भैया पाटील, सतीश साळुंखे, पवन साळुंखे, दिग्विजय पाटील, धनाजी शेळके, जयदीप वाघमारे, दादा साठे, मारुती साठे, शिवाजी साळुंखे, सतीश साळुंखे, गुलाब लोखंडे, रमेश पांढरे, नितीन पांढरे, प्रशांत जाधव, अधिकराव साळुंखे, पोपट थोरात यांच्यासह शेकडो कार्यकर्ते प्रचंड उत्साहाने रॅलीमध्ये सहभागी होते. या रॅलीचे वैशिष्ट्य म्हणजे मोठ्या प्रमाणावर महिला उपस्थित होत्या. महिलांनीच ही रॅली यशस्वी करून आपली ताकद दाखवून दिली. सोनिया वहिनी बाबर यांनी बोलताना सांगितले की स्वर्गीय अनिल भाऊंवर प्रेम करणारी ही जनता पाहूनच विजय नक्की असल्याचे दिसत आहे. स्वर्गीय अनिल भाऊंनी या गावावर प्रचंड प्रेम केले. इथल्या जनतेची कामे केल्यानेच एवढ्या मोठ्या प्रमाणावर जनता रॅलीत दिसत आहे. एकूणच पारेगावातील ही रॅली पाहून प्रचंड मोठ्या लीडने जनता आम्हालाच निवडून देईल असेही त्यांनी सांगितले. निवडणुकीचे वातावरण तापले असताना, अनेक आरोप प्रत्यारोप होत असताना पारेकरांनी या रॅलीनेच त्यांना चोख प्रत्युत्तर दिले असून या भव्य रॅलीची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
पिलाबाईच्या नावानं, मिताबाईच्या नावानं, भैरोबाच्या नावानं, बिरोबाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं. बाबर कुटुंबाच्या वतीनं पुन्हा एकदा मनापासून सगळे पारेकर बांधव असतील, महिला असतील, सगळे मोठे वयाने असतील, माझ्या बरोबरीचे असतील, चिलीपिली जी माझ्या बरोबरीनं आणि पुढं धावतायत, असं सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करते, मनापासून सगळ्यांचा आभार मानते. आता मी बाईटमध्ये तेच सांगत होते की पाऱ्याचं खूप प्रेम आहे आणि भाऊंचं देखील पाऱ्यावरती खूप प्रेम होतं, हे तुम्हाला सगळ्यांच्या मनावर कोरलेलं आहे. ह्याला कारण म्हणजे उज्जैनचा महाकालेश्वर, त्याचंच रूप दुसरं आपल्या दरगोबाचं. दरगोबा म्हणजे आपला उज्जैनचा महाकालेश्वरच आहे, दरातला महाकालेश्वर असं त्याला म्हटलं जातं. मला तुम्हाला सगळ्यांना एकच सांगायचं आहे, ज्या वेळेला लग्न होऊन पहिल्यांदा देवाला येतो ना आपण दरगोबाला, तर खाली मला वाटतंय मिताबाईचं मंदिर आहे. तर मी म्हणलं तुम्ही देवीला कसं काय दरगोबा म्हणताय? तर भैया म्हणलं पायऱ्या चढून वर जायचंय. आता आम्ही जेजुरीच्या पायऱ्या चढलोय हो, खंडोबाच्या. आता ह्या पायऱ्या आयो आयोच केलं पहिल्यांदा, पायऱ्या चढलो, देवाचा चेहरा काय दिसला नाही. मी म्हणलं देवाचा चेहरा असा कसा, कुठे नमस्कार करू मी? तर तिथलं स्वामी म्हणलं की नाही, देव पाठमोर आहे, म्हणजे देवाची पाठ दिसते आपल्याला, देवांचा चेहरा नाही, देवांचा चेहरा त्या बाजूला आहे. दरगोबाचा चेहरा जरी त्या बाजूला असला ना, तर अनिल भाऊ माझा देव अख्खाचा अख्खा तुमच्यासाठी होता. माझ्या अख्ख्याच्या अख्ख्या देवानं जेवढं पाहिजे तेवढं सगळं तुम्हाला पाऱ्यासाठी केलंय. राहिलेलं जे स्वप्न होतं ती कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर यांच्या हातून घडणार आहे.
निवडून देऊया धनुष्यबाण. मतदान शनिवार दिनांक 7 फेब्रुवारी 2026 सकाळी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत. धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पंचवार्षिक निवडणुकीसाठी स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या आशीर्वादाने.
अध्यक्ष अमोलदादा बाबर.
विचार दणकट पोलादी मनगट, तरुण पिढीला साधा माणूस साधा पक्का इरादा, चौकड गादा.